नमस्कार, चला तर मग थंडी चालू झालेली आहे, तर थंडीतून बनवूया पौष्टिक असे मेथीचे लाडू. कढई गरम करून कढईमध्ये 1.5 कप methi घातली आहे. ही methi आपल्याला हलकीशी तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. हे आपण बिना पाकाचे मेथीचे लाडू बनवणार आहोत, अगदी पटकन आणि सोप्या पद्धतीने. आणि असे आपण लाडू बनवले तर ते जास्त कडवटही होत नाहीत, त्याच्यामुळं मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. methi भाजून झालेली आहे, मी एका ताटामध्ये काढून घेते. त्यानंतर 2 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते सुद्धा हलकंसं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता मी ते एका ताटामध्ये काढून घेते. जेवढेही जिन्नस आपण घेतलेले आहेत ते सर्व मोजून मापून घेतलेले आहेत. खोबरं भाजून झाल्यानंतर आता 2 कप रवा घेतला आहे. हा बारीक रवा आहे. रव्यामध्ये 2-3 चमचे तूप घालायचं आणि छान हलकासा तांबूस कलर येईपर्यंत स्लो गॅसवरती रवा भाजून घ्यायचा आहे. बारीक रवा वापरायचा, जाडा रवा नाही वापरायचा. जर तुमच्याकडे जाडा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. मी इथे 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता रव्याला अगदी हलकासा तांबूस कलर आलेला आहे. तर रवासुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचा. थोडं तूप घालायचं आणि तूप गरम झालं की तुपामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घालायचं. हे गव्हाचं पीठसुद्धा अगदी स्लो गॅसवरती तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. हे सतत पीठ ढवलत राहायचं, नाहीतर ते खाली लागू शकतं. गॅस पूर्ण स्लो करायचा आणि हे पीठ भाजून घ्यायचं, कच्चट ठेवायचं नाही. गव्हाच्या पिठालासुद्धा अगदी तांबूस कलर आलेला आहे. हे सुद्धा ताटामध्ये पीठ काढून घ्यायचं.
त्यानंतर थोडं तूप घालून तुपामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. मी काजू, बदाम आणि थोडे अक्रोड घेतले आहेत, तर ते हलकेसे तुपामध्ये भाजून घ्यायचे. कच्चटपणा ड्रायफ्रूटचा निघेपर्यंत त्यांना भाजायचं, तेही ताटामध्ये काढून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घेतलात तरीही चालेल, त्याचं काही प्रमाण नाही आहे, मी अगदी अंदाजे घेतलेले आहेत. त्यानंतर कढईत अजून थोडं तूप घालायचं आणि डिंक भाजून घ्यायचं. मी इथे 150 ग्राम डिंक वापरलेला आहे. थोडं थोडं डिंक घालून हे सर्व डिंक भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं. आणि तेही त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व डिंक भाजून घ्यायचं. मी 150 ग्राम डिंक वापरलेला आहे, 150 ग्राम. त्यानंतर इथे 50 ग्राम हालीम घेतलं आहे, तर ते सुद्धा अगदी तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं. आणि ताटामध्ये काढून घ्यायचं. हे सर्व पदार्थ भाजून झाल्यानंतर आपण भाजलेली जी methi होती ती थंड झालेली आहे. मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आणि ती पावडर ह्या सर्व भाजलेल्या साहित्यामध्ये घालून घ्यायची. खोबरं आणि डिंक थोडं हाताने चुरून घ्यायचं, नाहीतर तुम्ही डिंक मिक्सरलासुद्धा लावून घेऊ शकता. पण लाडूमध्ये जर डिंक कुठे कुठे असेल तर तो छान क्रंची लागतो, लाडू खाताना खूप छान लागतो. त्याच्यामुळे मी असं हातानेच डिंक चुरून घेते. त्यानंतर मी ते 400 ग्राम गूळ घेतले, गूळ छान बारीक चिरून घेतले, ते सुद्धा या लाडूच्या सारणामध्ये घालून घ्यायचं आणि गूळसुद्धा व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. हाताने असं चोळून घ्यायचं आणि मिक्स करायचं. पूर्ण जे आपलं लाडूचं मिक्सचर आहे ते एकजीव करायचं.
दोन्ही हाताने सुद्धा असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ शकतो. हे थोडंसं हलकंसं सर्व साहित्य गरम आहे, त्याच्यामुळे गूळ ह्याच्यामध्ये लगेच चुरला जातो. हे थोडं हलकंसं गरम असतं तेव्हा त्याच्यामध्ये गूळ घालायचा. मी थोडे मनुके घातलेत. मनुकेसुद्धा लाडू खाताना दाताखाली आले तर ते छान लागतात आणि मुलंसुद्धा गोड लागलं तर आवडीने खातात, त्याच्यामुळे मी थोडे मनुके घातलेले आहेत. आणि आता तूप गरम करून कोमट केलेलं आहे ते ह्या लाडूच्या सारणामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लाडू वळतील एवढं तूप घालायचं. मी हे लाडूचं मिश्रण आहे त्याचे 2 भाग केलेले आहेत आणि जे परातीत आहे त्याच्यामध्ये तूप घालून घेतलं आहे आणि त्याचे लाडू वळून घेते. हे लाडू वळून झाल्यानंतर जे मी अर्धं सारण काढलेलं आहे त्याचेसुद्धा तूप घालून लाडू वळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण जर लाडू केले तर ते खूप छान बनतात, त्याला पाकाचीही गरज लागत नाही. मला हे सर्व लाडू बनवायला अर्धा किलो तूप लागलेलं आहे. ह्या एवढ्या सारणामध्ये 2 ते 2.5 किलो लाडू बनून तयार होतील. आपण जर बाहेर विकत घ्यायला गेलो तर हे लाडू खूप महाग मिळतात, 900 ते 1000 रुपये किलोने मिळतात. त्याच्यामध्ये सुद्धा कोणते जिन्नस वापरतात हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. पण घरच्या घरी आपण कमी खर्चामध्ये 2 ते 2.5 किलो लाडू बनवू शकतो. हे आपले मस्त अगदी सोप्या पद्धतीने मेथीचे लाडू बनवून तयार आहेत, ते पण बिना पाकाचे. चला तर मग तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.